नाही, हे आरोप खोटं आहे, कारण इन कॅमेरा PM झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालय इथे असला कसलाही प्रकार होत नाही. इन कॅमेरा PMमध्ये त्याच्या दोन्ही किडनी आतमध्ये, शरीराच्या आतमध्येच होत्या. हा रुग्ण आपल्याकडे मृतक जो आहे पुरुषोत्तम सुरेश चौधरी हा आपल्याकडे दिनांक 24 जूनला भरती झाला होता पायाला दुखापत झाल्यामुळे. त्याच्यावरती 28 जूनला टिबिया प्लेटिंग आणि इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंग अशा प्रकारची शस्त्रक्रिया करण्यात आली होती, ऑर्थोपेडिक शस्त्रक्रिया करण्यात आली होती. ही जी शस्त्रक्रिया आहे इलियाक क्रेस्ट बोन ग्राफ्टिंगचा तो स्कार आहे जो तो दिसतोय तो, आणि हा स्कार काही किडनी काढल्याचा नाही आहे, हे चुकीचं आहे पूर्णतः. ह्या प्रकरणाची वैद्यकीय बोर्डामार्फत, आपले जे सिनियर बोर्ड आहे त्याच्यामार्फत चौकशी चालू आहे. त्यामुळे ते कुठे कुठल्या प्रकारे काय त्याच्यामध्ये आढळतं आहे ह्याचा एक अहवाल बनवून त्याच्यासाठी चौकशीचा जो अहवाल आहे आम्ही आमचे जे वरिष्ठ कार्यालय आहे त्यांना सबमिट करणार आहोत. कारवाईसाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयात सादर करणार आहोत. चौकशी अंती जर का जे कोणी दोषी आढळले तर त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.